नमस्कार, मी विजय बाबासाहेब साळे. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी जुईनगर नेरूळमधील विविध सोसायट्यांनी श्री सत्यनारायणची महापूजा तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे व वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमास मला व माझ्या वरिष्ठ नेत्यामंडळींना त्याने आमंत्रित केले होते. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांच्या वतीने आपले धन्यवाद मानतो. मला असं वाटतं की दोन हजार पंचवीसमध्ये या जुईनगरला नक्कीच पंचवीस वर्ष झाले. हे रौप्य महोत्सव वर्ष होत असताना ज्यावेळी आम्ही प्रत्येक सोसायटीच्या प्रांगणात गेलो त्यावेळी खरंच खूप सुंदर वाटलं. ती स्वच्छता, ती आपुलकीपणा आणि तो एकरूपपणा हा फक्त जुईनगरमध्येच बघायला मिळू शकतो. मला असं वाटतं वीस वर्षापूर्वी असलेलं हे जुईनगर आज बघायला खरंच अर्थाने आनंद होतो आहे, कारण का त्यावेळी असलेल्या पाण्याचा त्रास, काही ठिकाणी लाईटीचा त्रास, ह्या सगळ्या गोष्टींना मात करून आपण पुढे चालून आज एक चांगलंसं जुईनगर घडवण्यामध्ये खरंच सक्षम होत आहोत. त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून ह्या जुईनगरला अनेक काही चांगल्या गोष्टी देणं आहे, त्यासाठीसुद्धा आपण प्रयत्न करू. वारंवार आम्ही आपल्या इथे दरवर्षीप्रमाणे ज्यावेळी या सोसायटीला भेट देण्यासाठी येतो त्यावेळी आपल्याकडून आलेले जे प्रेम असतं ते खरंच वाखाणण्याजोगं असतं. आपण दरवर्षी न विसरता गेली पंचवीस वर्ष आम्हाला आमंत्रित करतात, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून मी आपलं खूप खूप धन्यवाद मानतो. आणि मला असं वाटतं की पुढेही आपलं प्रेम असंच आमच्याबरोबर राहील. ह्या प्रेमामध्ये दोन हजार एकोणीस वीस रोजी खंड पडला होता. करोनामुळे आपल्यामध्ये काही कार्यरत असलेले ज्येष्ठ समाजसेवक, कार्यकर्ते, मार्गदर्शक आज आपल्यामध्ये नाही आहेत, पण त्यांच्या ह्या उणीवा आजसुद्धा आपल्याला जाणवतात. पण ह्या उणीवा कुठेतरी भरून काढाव्या, त्यांनी काहीतरी दिलेलं मार्गदर्शन होतं ते पुढे साक्षात्काराला आणावं, त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. सोसायटीमध्ये आल्यानंतर गुणागोविंदाने ह्या नांदणारी लोकं एकमेकांना सहभाग आणि एकत्र कुटुंब असावं, ज्या पद्धतीने आपल्या घरामध्ये आपण आपल्या घराची काळजी घेतो, छोट्या छोट्या वस्तूंची देखभाल करतो, त्याचप्रमाणे ह्या सोसायटीतील कमिटी लोकं आणि कार्यकर्ते ही सगळीच मंडळी मला असं वाटतं की ह्या सोसायटीसुद्धा आपल्या घराप्रमाणेच काळजी करतात. म्हणून आम्ही आल्यानंतर आम्हाला असं वाटलं की सोसायट्या एवढ्या सुंदर आहेत, या सोसायट्या सुंदर बनवण्याचं श्रेय तर खरं ह्या नागरिकांनाच जातं आहे, कारण का कुठेही कचरा नव्हता.